राज्यातील विधानसभा निवडणुकांबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. राज्य निवडणूक आयोगाने विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली असून विधानसभा निवडणूक वेळेत होणार असल्याचे संकेत निवडणूक आयोगाच्या हालचालीवरून दिसून येत आहे. साधारणपणे आचारसंहिता कधी लागणार आणि निवडणूक तारखा कोणत्या असणार आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. राज्याचे मुख्य अधिकारी 13 सप्टेंबर रोजी विधानसभा निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेणार असल्याचे निश्चित झालं आहे. राज्यातील सर्व जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांची व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक घेणार आहेत. सर्व विभागीय अधिकारी, निवडणूक कर्मचारी, मतदान केंद्र आणि मतमोजणी केंद्र, मतदान यादी, कायदा आणि सुव्यवस्था, मतदान साहित्य याचा आढावा या बैठकीत घेतला जाणार आहे. या बैठकीत मतदान कर्मचारी वर्गाची निश्चिती, कायदा सुव्यवस्थेचा आढावा, सेक्टर ऑफिसर, सेक्टर पोलीस ऑफिसरची नियुक्ती, पोलीस कर्मचारी आवश्यकता याबाबत अधिकारी आढावा घेणार आहेत. त्याचबरोबर मतदान केंद्राची तपासणी, मतमोजणी केंद्राचे प्रस्ताव, मतदान साहित्याचा आढावा, मतदार याद्यांचा निरंतर अद्ययावताचा आढावा, NGRS media room, निवडणूक अधिकारी कर्मचारी यांचे प्रशिक्षण याचा आढावा घेण्यात येणार आहे. दरम्यान व्हिडिओ कॉन्फरन्सकरिता जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या दालनात जिल्हा निवडणूक अधिकारी जिल्ह्यातील सर्व विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना उपस्थित राहण्याचे आदेश दिले आहेत. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात अथवा ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे नवरात्री, दसरा, दिवाळी या सणांमध्ये आचारसंहिता असणार आहे. दिवाळी सण संपल्यानंतर दिनांक 5 ते 15 नोव्हेंबर दरम्यान मतदानाची तारीख असू शकते. हे मतदान टप्प्याटप्प्याने पार पडणार आहे.